पावसाळ्यात पाऊस येणार काय याचं म्हणजे काय करायचं बोला तुम्ही? पूर्ण लिकेज आहे, प्रवासी सर्व उभे राहत आहे, मग काय करायचं?
तर आपण उलट त्यांनी केलं ते नशीब तुम्ही पुढाकार घेतला म्हणून तेवढं पुढे तरी झाले.
हो, आपण पब्लिकसाठी, मी माझ्या घरासाठी नाही करत.
असं. पण लोक नाही तसं म्हणणार हो, लोक आपल्याला शिव्या घालणार.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर गावी आलेलो आहे, म्हणजे एकाच दिवसाआधी आलेलो होतो गावी. काल सकाळी आलो आणि आज परत चाललो आहे गावी आणि रात्रीच आलो होतो, त्यामुळे येताना काही ट्रॅव्हल ब्लॉग बनवता आलं नाही, म्हणून प्रयत्न करणार आहे. आत्ता मी परत चाललो आहे कल्याणला आणि तेही STने. सो प्रयत्न करणार की हा ब्लॉग बनवता यावा मला. STने खूप कमी प्रवास झाला आजकाल, त्यामुळे बघतो, कारण की कसं माहिती आहे, प्रवासामध्ये मी एकतर मला उलटी होते, त्यामुळे STने व्लॉग वगैरे बनवताना खूप मला मेहनत घ्यावी लागते. तरी पण मी यावेळी प्रयत्न करणार आहे हा प्रवासाचा व्लॉग बनवण्याचा. तर हा व्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. त्याशिवाय आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जुलैमध्ये येणार आहे आपली big travel series, Triveni trails असं नाव दिलेलं आहे या सिरीजला. यामध्ये आपण उत्तर प्रदेशातल्या तीन जे महत्त्वाचे हिंदू धार्मिक प्लेसेस आहेत त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत. अयोध्या, प्रयागराज, वाराणसी आणि त्याशिवाय बोनस जे स्थान आहे ते म्हणजे सारनाथ. खूप मोठं बुद्धिस्ट प्लेस आहे आणि भगवान गौतम बुद्धांशी आणि सम्राट अशोकाशी संबंधित असं ऐतिहासिक शहर आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तिथलं जे वेगवेगळे जे बुद्धिस्ट मंदिर आहेत, टेम्पल्स आहेत, for example Sri Lankan temple, Thai temple, Tibetan temple, Japanese temple, हे जे इंटरनॅशनल टेम्पल्स इथे बनवलेले आहेत आणि ते तिथल्या त्या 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 देशातल्या सरकारकडून ते बनवले गेले आहेत आणि मेंटेन केले जातात, चालवले जातात. आणि त्यांचं जे आर्किटेक्चर आहे ते त्या त्या देशातल्या आर्किटेक्चरप्रमाणे त्यांना आकार देण्यात आलेले आहेत, त्या बनवल्या गेलेल्या आहेत. आणि त्या मंदिरातला भेटल्यानंतर आपण एखाद्या त्या त्या देशामध्ये गेल्याचं फील आपल्याला येऊ शकतो. अशा प्रकारे त्यांचं आर्किटेक्चर आहे, त्यामुळे त्यांना भेटणं मस्ट आहेच. त्यामुळे या सिरीजसाठी आपलं चॅनल आता आपण सबस्क्राईब करून ठेवा. सो आता मी चाललो चिचघरला. सतीश आलेला आहे गाडी घेऊन, त्याच्या रिक्षाने चिचघरला जाणार, तिथून मग ST पकडून मग मी एक पनवेलपर्यंत प्रवास करणार आहे. सो हा व्हिडिओ आता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. चला तर आता आपण जाऊया चिचघरला.
रिक्षाने आम्ही आधी चिचघरला जाणार आहोत आणि सोबत आई पप्पा पण आहेत, पण ते पुढे जाण्याचं देवारल्याला आणि मला चिचघरला सोडतील. आणि सतीशची गाडी अजून आलेली नाही वाटतं, कारण पप्पा वाट बघतायत. ठीक आहे, सतीशची गाडी आली.
ती
नाम लो और शैतान हाजीर.
चला, मी पुढे बसू मी.
आपली ST आलेली आहे, बहुतेक आपलीच ST आहे. फायनली मी ST पकडलेली आहे आणि माझा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. बोरथळ ते बोरिवली ST आहे आणि मी उतरणार आहे पनवेलला. आणि येतानाच मी रिझर्वेशन करून आलो होतो. तशी खालीच आहे गाडी, पण बघूया आता पुढे गर्दी वाढते का नाही. या बघा, साईडच्या आणि मागच्या बऱ्याच सीट खाली आहेत. खरं म्हणजे आजकाल गावी येणं माझं खूपच वाढलेलं आहे, पण तरीही प्रत्येक वेळी गावाला निरोप देताना मन भरून येतच. नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे एक हिरवी चादर डोंगरावर पसरलेली आहे. आणि या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. कोणालाही आशाही नव्हती की या रस्त्याचं कधी रुंदीकरण होईल किंवा अशा प्रकारे काँक्रिटीकरण होईल. हा mandangad ते केळशी राज्य महामार्ग आहे. mandangad शहराजवळ पोचलेलो आहोत आपण. आणि तुम्ही हे जे गटर लाईनीचं काम पाहतात ते या रस्ता रुंदीकरणाच्या अंतर्गतच केले जात आहे. ही आहे mandangad पंचायत समिती कार्यालयाची इमारत.
mandangad ST डेपोमध्ये प्रवेश करतो आपण. बघा किती विस्तृत असं पटांगण आहे mandangad ST डेपोचं. बऱ्याच ST डेपोंकडे अशा प्रकारची जागा नाही आहे, पण या डेपोला अशी जागा मिळालेली आहे. ही आपली ST Borthal Borivali आणि हे आपलं mandangad ST depot. जवळपास 1 तास गाडी या डेपोमध्ये थांबते आणि तिच्या नियोजित वेळेनुसार ही आता ST निघालेली आहे. mandangad शहर आपण सोडलेलं आहे आणि आता आपल्याला अशा दराखोरांचा नजारा दिसू लागलेला आहे आणि हेच mandangad तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. दऱ्याखोरांचा तालुका mandangad. सावित्री नदीच्या पुलावरून आपण चाललेलो आहोत आणि तुम्हाला माहितीच असेल, अनेक वर्षे हा पूल डागडुजीसाठी बंद होता आणि त्यामुळे बराच वेळ या ठिकाणी वाया जायचा. पण आता या डागडुजीचं काम झालेलं आहे आणि पुन्हा हा पूल सुरू झालेला आहे, त्यामुळे आपला आता बराच वेळ वाचतो. आंबेत ST depot सोडतोय आपण आणि आंबेत सोडताच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि घरे बघू शकता किती मस्त घरे आहेत आणि वातावरण एकदम प्रसन्न झालेलं आहे. आणि जे न व्हायचं तेच झालेलं आहे. ST गळू लागलेली आहे आणि माझ्या सीटवरच पाणी गळतंय. बघा किती जोरात पाणी गळतंय, पूर्ण सीट ओली झालेली आहे. आता मी कंडक्टरला कंप्लेंट केलेली आहे, त्यामुळे ते सीट नंबर लिहून घेतात ज्या ज्या सीटवर पाणी गळतंय.
खरं म्हणजे गोरेगाव डेपोच्या जवळच आहोत आपण, पण कंडक्टरने सांगितलं आहे माणगाव डेपोला पोहोचल्यावर तिथल्या व्यवस्थापकांशी बोलणं करून ST change करून मिळते का याबद्दल विचारणा करणार आहोत. तो ही बघा, ही सीट पण खूप गळते आणि त्या माणसाने तर सीटच सोडलेली आहे, सीट सोडून माणूस उभा राहिलेला आहे. माणगाव डेपोत पोचलेलो आपण आणि आता गाडी मला वाटतं काही वेळ इथे थांबेल, कारण की काही प्रवाशांनी स्टँड घेतलेला आहे की जोपर्यंत ST आम्हाला बदलून मिळत नाही तोपर्यंत आम्ही गाडी पुढे जाऊ देणार नाही.
कुणा कुणाला त्रास होतोय तरी या, नाहीतर मी येतो.
कंट्रोल रूमकडे चालले, काही प्रवासी आधीच पोचले आहेत तिथे आणि कंप्लेंट देत आहेत.
प्रवाशांना अडचण होते, याच्यामध्ये काय करायचं बोला सांगा. पूर्ण लिकेज आहे, प्रवासी सर्व उभे राहतात, मग काय करायचं?
ते आम्हाला काय झालेलं आहे, वरती गाडी भेटलेली, आम्ही कनेक्शन चेंज होतं ना.
नाही, खूपच गळत आहे, ॲक्च्युली खूप पाणी आहे, त्यांना पण विचार.
कुठे कुठे भेटायचं? हा, कुठे भेटायचं?
आहे ना, स्टँड इन्चार्ज आहे, त्यांच्याकडे जाऊया.
चला ना, तुम्हाला माहिती आहे ना?
चला,
नाही, इथं मध्ये बघावं लागतील कोण आहे ते, आपण बघूया.
ते सांगतील ना.
भेटतात ते, मध्ये भेटतात. आलं का शिंदे का?
नाही, पण आम्हाला काय ते पर्याय.
हा सर, तुम्ही काय
आगार व्यवस्थापकांकडे जायला सांगितलेलं आहे खरं म्हणजे त्यांनी. माणगाव ST आगाराच्या व्यवस्थापकांकडे आपण चाललो आहे आणि त्यांच्याकडे कंप्लेंट करून काही ST change करून मिळते का हे पाहणार आहोत. पावसाच्या आधी ती काळजी घ्यायची आहे ना त्यांना.
त्या पाहिजे. जसं ते म्हणतात की आम्ही आमच्या गाड्या क्लिअर करून घेतलेल्या आहेत, आमच्या गाडीचा प्रॉब्लेम नाही आहे म्हणून. आता राहिला प्रॉब्लेम कुठला तेव्हा, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना तिकडे सांगा ही अशी अशी कंप्लेंट आहे.
चढला असेल त्याला पण समजलं असतं की इथं पाणी गळतंय म्हणून. हा?
नाही, ठीक आहे, त्याच निमित्ताने आपली कंप्लेंट पण दिली, त्यांनी सजेशन पण दिलं वगैरे दिलं.
आणि पाणी
आता पुढे बघू तिथे काय करतात. उगाच जास्त वेळ घालवण्यात पण काय अर्थ नाही, कारण आपलाच डिले होणार वगैरे.
नाही, अर्थ नाही, अर्थ नाही.
पाहिजे आता की बा असं असं घडलंय.
हा, ते दिलं पाहिजे.
हो,
हा, mandangad डेपोला कंप्लेंट गेली पाहिजे.
नाही मारलाय ना त्यांनी, त्यांनी पण घेतली, लिहून घेतली, त्यांनी लिहून घेतलं वगैरे.
हा, गाडी क्रमांक पण टाकून ठेवला. ही गाडी
त्याच्यामध्ये
खरं म्हणजे आता आम्हाला कळून चुकलेलं आहे की ST काही बदलून मिळणार नाही आहे.
या डेपोला गेलीच नाही पाहिजे.
इथे थांबून वेळच वाया जाणार आहे. त्यामुळे आता फक्त शेरा मारून
नाही, पण त्यांनी त्या निमित्ताने लिहून तरी घेतलंय
तुम्ही बोलताय म्हणून, नाही तर मी अशी गाडी सोडलीच नसती.
पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
नाही नाही, त्यांनी लिहून घेतलंय ना, अजून काय आपल्याला वेळ पाहिजे?
नाही ना, पण थांबून अर्थ नाही, काय काहीच होणार नाही, काय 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 होणार नाही.
चला ना, थांबण्यात काही नाही असं. बघा, त्यांनी पण कंप्लेंट घेतली, ह्यांनी पण घेतली. एक तुमच्या मांडण्याला हे राखून उलट त्यांनी केलं, ते नशीब तुम्ही पुढाकार घेतलात म्हणून तेवढं पुढे तरी झालं असं.
हो, आपण पब्लिकसाठी, मी माझ्या घरासाठी नाही करत.
पण लोक नाही तसं म्हणणार हो, लोक आपल्याला शिव्या घालणार.
ते बघितलं ना त्या पुढचे ज्यांच्याकडे गळत नाहीये ते सरळ बोलले, आता का भात बनवून खाऊया, चिकन
हा, ज्याला गळत नाही तो सुखाने बसले.
सदर गाडी गळते,
बनवून खाऊया.
हा,
सीट क्रमांक हे लिहिले.
बरोबर, ठीक आहे, काही हरकत नाही, आपण पुढे जाऊया आता, थांबण्यात अर्थ नाहीये.
तात्काळ असं पाहिजे की ज्याच्या गळत नाही ना त्याने पण सपोर्ट केला पाहिजे अशा लोकांना.
ते विचार करतात की
हा, मी सुखाने बसलोय, मरू दे बाकीचे मारतात.
आम्हाला उशीर होतोय.
आम्हाला लेट होतोय.
त्यांना पण काय साहेब माहिती आहे का, सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही कितीही ओरडा काही चालत नाही. हे जर ह्यांना आधी करायचं असतं तर ह्यांनी आधी केलं असतं.
केलं असतं.
आपण आपलं घर गळतो म्हणून काय करतो, अगोदर करतो ना, मग हे ह्यांनी करायला पाहिजे.
हा, आधीच आपण बंदोबस्त करतो.
इथे काही चालत नाहीये म्हणून लोक पुढे जातात.
हा, काय
प्रॉब्लेम हा आहे.
तुम्ही आता सांगा मला, आता आपण.
ही आपली ST आणि आम्ही आता थांबलो आहे रायगड हॉटेलवर जेवणासाठी. पुन्हा प्रवास सुरू झालेला आहे. खरं म्हणजे आम्हाला कळून चुकलं होतं की ST काही बदलून मिळणार नाही आहे, त्यामुळे आम्ही थोडी सामंजस्याची भूमिका घेतली आणि पुढचा प्रवास सुरू केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मुंबई गोव्याचं काम कसं चालू आहे. अजूनही पूर्ण होण्याच्या मार्गावर नाही आहे, अजूनही बरंच काम बाकी आहे. इथेही पुलाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. सोबतच कॉन्क्रिटीकरणही चालू आहे. या ठिकाणी ब्रिजचं काम प्रगतीपथावर आहे आणि इथेही तुम्ही पाहू शकता किती काम बाकी आहे. अजून खूप काम बाकी आहे. बरेच वर्ष लागतील हे काम पूर्ण व्हायला. आणि हे तर एकच ब्रिज आहे. असे या रोडवर अनेक ठिकाणी असे ब्रिजेस आहेत, अंडरपास आहेत, त्यांचं काम अजून सुरूही झालेलं नाही आहे.
पुन्हा डायव्हर्जन. पनवेलला पोहोचलेलो आहे मी आणि ही पहा, ही आपली ST Borthal Borivali. तर मित्रांनो, जवळपास 7 वाजले मला घरी पोचायला. पनवेलहून बाय लोकलने मी कल्याणला पोहोचलो. मला तसा लोकलचा प्रवास खूप आरामदायक वाटतो बसपेक्षा. त्यामुळे सरळ पनवेल स्टेशन गाठलं, तिथून मग कल्याणला पोहोचलो, कल्याणहून रिक्षाने. तर पाहिला तुम्ही कशा प्रकारे प्रवास STचा किती गैरसोयीचा होऊ शकतो, खास करून पावसाळ्यात. जो प्रवास सुखकारक आणि हिरवेगार गारेगार व्हायला पाहिजे होता तोच प्रवास कसा गैरसोयीचा होऊ शकतो जर असे गळक्या बसेस असेल तर. आणि हे पहिल्यांदाच असं घडतं आहे असं नाही आहे, पावसाळ्यात हे नेहमीचंच आहे. कोकणातल्या ज्या काही बसेस जातात आमच्या, खास करून आमच्या साईडला mandangad dapoli साईडला बहुतेक बसेस या गळक्या असतात आणि त्यामुळे प्रवाशांची खूप गैरसोय होते. तर MSRTCने याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण की लोकं पैसे देऊन तिकीट काढतात आणि त्यांच्या पैशाचा असा प्रकारे वाया जात आहेत. <clears throat> म्हणून लोकांचा कल STकडे न जाता प्रायव्हेट बसेस किंवा ट्रेनने प्रवास करण्याकडे असतो. आशा करूया की MSRTC आणि राज्य सरकार, राज्य परिवहन महामंडळ या गोष्टीकडे लक्ष देईल आणि काहीतरी सुधारणा करेल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. खूप थकलो आहे, फ्रेश व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि UEFA euro आहे चालू, त्याचे मॅचेस बघायचे आहेत. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.